महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात केली. नंदुरबार शहरातील मानाचे गणपती मंदिर येथे आज महाआरती करून या प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व खासदार हिना गावित यांच्या हस्ते मंदिरात पूजा अर्चना करून महाआरती करण्यात आली. यावेळी महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह भाजप महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील विविध भागातून रॅली काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी खासदार हिना गावित यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी खासदार हिना गावित यांनी सांगितले की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणार आहेत. जनतेचा प्रधानमंत्री यावर विश्वास आहे. केंद्राच्या विविध विकास योजना या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे जनता आमच्या पाठीशी असून आमचा विजय निश्चित आहे, असे खासदार हिना गावित यांनी सांगितले.
काल आपल्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी अर्जांची छाननी होऊन आता मी अधिकृत महायुतीची उमेदवार नंदुरबार लोकसभेची काल डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामुळे आजपासून माझ्या लोकसभा मतदारसंघात प्रचाराचं नारळ आम्ही वाढून नंदुरबार शहरात आज प्रचाराला सुरुवात मी करते आहे. आज महायुतीचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय गावित साहेब आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही नंदुरबार शहरात नारळ वाढून प्रचाराला सुरुवात केली आहे. मागच्या दोन वेळा नंदुरबार लोकसभेच्या जनतेने मला प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि माझा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचंड बहुमतांनी पुन्हा एकदा मला नंदुरबार लोकसभा मतदारसंघातली जनता ही निवडून देईल.